नमस्कार मित्रांनो, आपण आज एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. ते म्हणजे काय की आधार आणि पॅन कार्ड जे आहे ते लिंक करणं. मित्रांनो, सरकारने आधार पॅन लिंक करण्याची शेवटची तारीख जी आहे ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत दिलेली आहे. जर तुम्ही तुमचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर लिंक करून नाही घेतलं, तर तुम्हाला कोणताही व्यवहार 1 जानेवारी 2026ला कोणताही व्यवहार तुम्हाला ऑनलाईन असेल, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक असेल, इन्कम टॅक्स भरणं असेल, तुम्हाला कोणताही व्यवहार करता येणार नाही. तर तुम्ही तुमचं जे आधार कार्ड आहे आणि पॅन कार्ड आहे ते लवकरात लवकर लिंक करून घ्या. आता लिंक कसं करायचं ते बघू. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, www.incometax.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. ह्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला तिथं लिंक आधार असा ऑप्शन दिसेल. लिंक आधारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं मोबाईल नंबर, पॅन नंबर आणि आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. तो OTP तुम्ही काय करायचं आहे, एंटर करून घ्यायचा आहे. OTP enter केल्यानंतर तुम्हाला जर लागली तर थोडीफार शुल्क जो आहे तो लागू शकतो. शुल्क भरल्यानंतर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड जे आहे ते लिंक होणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.